नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपल्याला छान एक रेसिपी बनवायची आहे, उन्हाळा स्पेशल किंवा उन्हामधून आल्यानंतर आपल्याला छान थंड वाटावं याच्यासाठी मी एक रेसिपी आणलेली आहे. ते आहे हे ईडलिंबू. ईडलिंबूपासून आपल्याला छान एक रेसिपी बनवायची आहे. ईडलिंबू आपल्याला शरीरासाठी असं स्टॉन किंवा मुतखडा आपण म्हणतो त्याच्यावरती अति गुणकारी ईडलिंबूचा रस असतो. पण आपण एक छान रेसिपी बनणार आहे, ती आहे. आता मी घेतलेला आहे पुदिना, एक बाऊलभर असा घेतलेला आहे. तो छान असा वाटून घ्यायचा आहे, एकदम बारीक करायचा आहे, मोठा अजिबात ठेवायची नाही, पेस्ट चांगली बारीक करून घ्यायची आहे. एक वाटी घेतलेली आहे खडीसाखर. खडीसाखरसुद्धा थंड पदार्थ आहे, तो आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी असा पडणार आहे. असं सगळं आपल्याला छान पदार्थाने एक ईडलिंबूचा पदार्थ बनवायचा आहे. आता ईडलिंबू आपल्याला कापून घ्यायचा आहे, साल काढून घ्यायची आहे आणि त्यातला गर असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्या गरापासून आपल्याला रस काढायचा आहे. म्हणजे आपण लिंबू असतो, लिंबूचा रस काढतो, तसंच ईडलिंबूचा सुद्धा आपल्याला रस काढून घ्यायचा आहे आणि त्या रसापासून आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे. ईडलिंबू ईडलिंबूचा रस पिल्यानंतर मुतखडा किंवा स्टॉन आपण म्हणतो ते विरघळायला मदत होते आणि आणखीनही काही आपले आजार असतील ते सुद्धा पचनक्रिया आपल्या पोटाची असते ती सुद्धा ह्या ईडलिंबूने छान पचनक्रिया होते. सगळा मी आता ह्या गर काढून घेतलेला आहे आणि आपण त्याचा रस काढायचा आहे. रस काढायला थोडा वेळ जाईल कारण आपण छान दाबून घ्यायचं आहे, म्हणजे आपला हा बाऊलभर एक रस निघणार आहे. हे चार पाच मी ईडलिंबू कापून घेतलेले आहे आणि त्याचा गर काढून घेतलेला आहे. त्याच्यापासून आपण रस काढून घेऊ छानपैकी आणि बियासुद्धा काढून घेऊ. आता मी एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यात एक वाटी पाणी घालायचं आहे आणि एक वाटी खडीसाखर घालायचं आहे आणि त्याचा आपल्याला पाक बनवायचा आहे. एक तारी पाक बनवायचा आहे. छान सतत हलवत राहायचं आहे, खाली असं ला साखर होऊ द्यायची नाही आपल्याला खडी साखरेची. छान एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. ह्या रेसिपीला आपण थंड रेसिपी म्हणू शकतो, कारण आपण उन्हामधून आलो आणि ही आपण ईडलिंबूची रेसिपी जर प्यायलो तर खूप आपल्या शरीराला उपयोगी पडणारा हा पदार्थ आहे. आता मी पुदिना छान वाटून घेते, एकदम बारीक पेस्ट करून घेणार आहे. आपली तोपर्यंत पाक तयार होतोय, सतत हलवत राहायचं आहे आणि आपण चेक करायचं आहे झाला का नाही.
असंच मोठ्या गॅसवरती करायचा नाही, थोडा मोठा गॅस करायचा, थोडा बारीक गॅस करायचा, म्हणजे आपला पाक छान तयार होतो. मोठा गॅस के ठेवला तर तुम्ही सतत हलवत राहिलं पाहिजे. आता आपला पाक तयार होईल छानपैकी एक तारीचा होतच आलेला आहे. पहा, मी चेक करत राहते मध्ये मध्ये. आता आपली तार धरायला थोडी सुरुवात झालेली आहे. तुम्ही तुम्हाला जर कळत नसेल तर तुम्ही छान पाण्यामध्येही घालून घ्यायचं आहे आणि पाक चेक करून घ्यायचा आहे. झालेली आपली चाचणी आता एक तार पकडायला लागलेली आहे. आता त्याच्यात घालून घ्यायचं आहे पुदिन्याचं वाटण. एकदम पेस्ट करून घेतलेली आहे आणि पुदिन्यामध्ये जेवढं पाणी आहे ते सुद्धा छान आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आपल्याला हा कितीही दिवस आपण ठेवणारा पदार्थ बनवायचा आहे, त्याच्यामुळे पाण्याचा अंश ठेवायचा नाही. पाक केला आहे त्याच्यामध्ये आपण पुदिन्याचाही रस टाकलेला आहे, तो सुद्धा छान पाकासारखाच झाला पाहिजे एक तारी. असं सगळं झाल्यानंतर मी बडीशेप घालून घेतलेली आहे. बडीशेपसुद्धा थंड आहे, ती सुद्धा आपल्या शरीराला छान थंडावा देईल. आता हे सतत हलवल्याने आपला पाक तयारच होईल पुदिन्याचा घातल्यावरती सुद्धा. आणि ते पाक झाल्यानंतर आपण चेक करू. गॅस थोडा बारीक ठेवायचा आहे आणि सारखं हलवत राहायचं आहे. आता झालेलं आहे पहा घट्ट एकदम आणि आपला परत पाक होता तसा चिकट एकतारी झालेला आहे. म्हणजे आपला पुदिन्याचा अंश पाण्याचा सगळा निघून गेलेला आहे. आता अजूनही आपल्याला काही वस्तू घालायच्या आहेत, म्हणजे आता मी घालणार आहे विनेगर. विनेगर दोन चमचे घालून घ्यायचं आहे, गॅस बंद करायचा आहे. विनेगर याच्यासाठी घ्यायचं आहे कारण ते छान आपल्याला टिकूनही राहील पदार्थ तो, आणि हे साखरेचा पाक आहे परत त्याला साखर बनण्यास मदत करणार नाही, म्हणून आपण पटकनी विनेगर घालून घ्यायचं आहे. म्हणजे आपला पाक आहे तो थंड होईल आणि साखर बनणार नाही. विनेगर छान हलवून एकजीव करायचा आहे त्याच्यामध्ये, म्हणजे आपला पाक थंड झाला समजायचा.
आता सगळं झाल्यानंतर आपल्याला थोडेसे मसाले घालून घ्यायचे आहेत. पहा आता मी काय घालणार आहे. हे मीठ आहे, हे आहे चाट मसाला, ही आहे मिरी पावडर आणि हे धणा जिरा पावडर आहे. आपल्या पोटासाठी, पाचकासाठी खूप अत्यंत उपयोगी आहेत हे सगळे पदार्थ. पुदिना, धणं, जिरं किंवा बडीशेप, चाट मसाला, काळं मीठ, मिरी आणि आपलं मीठ हे छान आता घालून घेतलेलं आहे मी आणि छान हलवूनही घेतलेलं आहे. आता थोडा आपला पाक थंड झालेला आहे, त्याच्यामध्ये घालायचा आहे ईडलिंबूचा रस वाटीभर. असं सगळं वाटीचं प्रमाण आहे. आता हा रस हलवून घेतल्यानंतर छान एकत्र झालेला आहे. आता त्याच्यापासून आपण आपल्याला पाहिजे तसं एक पेय बनवायचं आहे. आता गाळून घ्यायचं आहे आपण सगळं, त्याच्यामध्ये बडीशेप वगैरे आहे काय ते सगळं गाळून छान आपल्याला फाईन असं ड्रिंक तयार होईल. पहा, तुम्हाला असं आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. खूप छान हा पदार्थ होणार आहे उन्हाळ्यामध्ये आपल्याला आणि तेवढाच आपल्या शरीरासाठी उपयोगी पडणारा पदार्थ आहे. तुमच्या मैत्रिणींना सुद्धा शेअर करा. ही रेसिपी अत्यंत गुणकारी आहे आणि कुठेही ईडलिंबू तुम्हाला मिळालं तर जरूर घ्या आणि हा पदार्थ नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा का तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आता सगळं गाळून घेतल्यानंतर एका काचेच्या बाटलीमध्ये छान भरून ठेवायचं याला, म्हणजे तो आपला कितीही दिवस राहील आणि आपण कधीही पेय हे करून पिऊ शकतो. आता मी तुम्हाला पहिलं दाखवणार आहे आपला ड्रिंक कसं बनवायचं ते. दोन ग्लास घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये घालून घेणार आहे मी बर्फ. बर्फाने छान थंड होईल ते आणि प्यायला खूप मज्जा येईल आपल्याला. असं उन्हामधून आल्यावर गार थंड पाचक. आता बर्फ घातल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन पळ्याभर असं आपण बनवून घेतलेलं ईडलिंबूचं रस किंवा ड्रिंक. एका ग्लासाला दोन दोन पळ्या लागणार आहेत किंवा आपल्याला जास्त हवं असलं तर जास्तही घालून घ्यायचं, पण दोन पळ्या बरोबर आहेत आणि गोडही छान लागणार आहे.
कारण आपण खडी साखर घातलेली आहे, त्याच्यामुळे डायबिटीजवाल्यांना वगैरे काहीही प्रॉब्लेम येणार नाही. असा पेय आपलं तयार होणार आहे. आता छान झालेलं आहे, हलवूनही घेतलेलं आहे, दिसायलाही खूप सुंदर दिसत आहे. आता मी त्याच्यात सब्जा भिजवून ठेवलेला आहे तो घालणार आहे. सब्जासुद्धा आपल्या शरीराला उष्णता कमी करण्याचं काम करत असतो. पहा आहे का नाही भन्नाट रेसिपी, नक्की करून पहा. दिसायलाही तेवढीच सुंदर दिसत आहे आणि प्यायलाही तेवढंच छान लागणार आहे. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि त्याची साल आहे मी ती किसून घेतलेली आहे थोडी, तीसुद्धा आपल्याला थोडीशी त्याच्यावरती घालून प्यायला घ्यायचं आहे. आणि ती मध्ये दाताखाली आली का इतकी अप्रतिम लागते का भन्नाटच सरबत आपलं तयार झालेलं आहे. असं कुणी कधी केलं आहे का आणि तुम्ही कधी प्यायलात का हे मला नक्की कळवा. आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय हे सुद्धा मला नक्की कळवा. आणि तुम्हाला आवडला असेल हा व्हिडिओ तर नक्की हे करून पहा. खूप सुंदर पाचकता आहेच, पण आपल्या शरीराला तेवढाच थंडावा देणारं हे सरबत झालेलं आहे. नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला कसा वाटला. आता हे सगळं सरबत आहे छान काचेच्या बाटलीत भरून ठेवणार आहे आणि कधीही आपल्याला करून पि पियाला होणार आहे. पहा झालेलं आहे आपलं सरबत. आवडलं तर तुम्हाला नक्की कळवा आणि रंजना किचनला लाईक जरूर करा आणि कमेंटमध्येही जरूर कळवा आणि सबस्क्राईबही करा आणि तुमच्या मैत्री मैत्रिणींना नक्की शेअर करा. बाय मैत्रिणींनो, भेटूया आता दुसऱ्या चांगल्या अशा मस्त भन्नाट रेसिपीबरोबर. बाय.